अकोले तालुका तसा डोंगराळ, आदिवासी आणि दुर्गम भाग आहे. या तालुक्यातील कुमशेत या गावी वीर धारेराव याचा एक गरीब आदिवासी कुटुंबामध्ये जन्म झाला. त्या काळी अठराव्या शतकामध्ये इंग्रजांच्या अंमल या परिसरात होता. तसेच सावकारशाही देखील उग्र रूप धारण करत होती. याविरुद्ध बंडाचा झेंडा उभारून वीर धारेराव याने एक इतिहास रचला. गोरगरीब आदिवासींना लुटणाऱ्या टोलधारी विरुद्ध धारेरावने शस्त्र उचलले. आदिवासी कुटुंबांना मदत करू लागला. मुळा नदीच्या या प्रवाहाच्या शेजारीच जन्म झाला म्हणून त्याचे नाव धारेराव. तसेच त्याचा पाठचा भाऊ असलेला बाळाचा जन्म आजोबा पर्वतावरील वाल्मिक ऋषीच्या आशीर्वादाने व नवसाने झाला. प्रचिती आली म्हणून त्याचे नाव परिचितराव असे ठेवण्यात आले. परिचित नावाची समाधी आजही नळीच्या वाटाजवळ हरिश्चंद्र गडावर आपणास पाहावयास मिळते. एके दिवशी वीर धारेराव कुंडवाडी घाट चढून वर जात आहे अशी खबर इंग्रजी अधिकाऱ्यांना लागली व इंग्रजांनी कुमशेतजवळ घोडेशेपटी डोंगराच्या जवळ असणाऱ्या जवळ पाथरज घाटाजवळ सापळा लावला आणि टप्प्यात येताच वीर धारेराव यास गोळ्या घालून ठार मारले. त्यांचे मंदिर आजही आपणास कुमशेत गावी येथे पाहावयास मिळते. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.